ए अरे मला तर घे.
सुश्रुतला ठेवून चालला काय आता इथे?
इकडंच विसरलो.
विसरलं रे, विसरलं.
सुश्रुतला विसरला.
सो आता माझं गाव इथेच आहे. ॲक्च्युली इथे आम्ही खाली राहतो. इथे चार डोंगरांच्या मध्यभागी आम्ही राहतो इथे. तर आम्ही असं कधी ट्रॅकला वगैरे जातो तर असे वरून चढून इथे येतो. मग इथे एक पाण्याची टाकी होती, ते मस्त हातपाय धुवायचे, घरून जी भेळ वगैरे आणली असायची ती आम्ही खात बसायचो. तुम्हाला आता पुढे ओंकार दाखवेल हा रूट. हा आपला खरा रूट स्टार्ट झाला आहे. You will enjoy the route. इकडे ॲक्च्युली थारसारखी गाडी पाहिजे, जे 4x4 असतात, ऑफ रोडर असतात तिथे. आणि आम्ही सिडान घेऊन येतो नेहमी इथे.
प्रॉपर जंगलात आहे, प्रॉपर जंगलात आहे. कोल्ह्या दिसतात.
ॲक्च्युली आपण जंगल सफारी करू शकतो असा रूट आहे हा. आधी माझ्या गावी जाऊया आपण, घरात जाऊया आधी घरी. डांबर संपतं, फक्त लाल माती चालू होते तेव्हा माझ्या घराचा रस्ता आला म्हणून समजायचं. तो तुम्हाला आता दिसेल पुढे. डांबर संपूनच जातं, डांबरच नाही. तरी हॅट्स ऑफ टू वॉक्सवॅगन हा कंपनी. इथे भरपूर कार घेऊन आलोय. वॉक्स वॅगनला जवळजवळ 7-8 वेळा घेऊन आलोय मी इथे वेंटोला. It's performing awesome. Look at the sharp turn. इथून विचार करा, ह्या रोडने ST कसा टर्न घेत असेल, ST buses ह्या रोडने कसा टर्न घेत असतील. रस्ते खरंच उबडधोबड आहे, भरपूर त्रास आहे म्हणजे या रस्त्यांना, I agree. पण जेव्हा आपण घरी पोचतो ना पूर्णपणे सुकून, निसर्ग म्हणजे काय आपल्याला समजतं. ॲक्च्युली आमची
मगाशी एक किस्सा झालेला. गाडीतनं उतरलो तेव्हा केबल पडली, आता फायनली मिळाली आहे. आणि gopro ची बॅटरी संपली आहे पूर्ण. आता आम्ही चालत चाललोय. गाडी पार्क केली आहे थोडी खाली. रोड चांगला आहे का नाही माहीत नव्हतं, तर आम्ही मस्त जंगलातनं चाललोय वाट काढत काढत. तर जंगलातनं वाट काढत काढत चाललोय आणि
इथे गाडी पार्क करायला जागा दिसते. हा अरे
रस्ता स्टीप आहे जरा.
अजून खालीपर्यंत जाते गाडी, पण पावसात ना टायर फिरतात
gopro ची बॅटरी संपली आहे, त्याच्यामुळे आयफोन वापरतोय.
हे पाणी बघ असं होतं ना मध्ये मध्ये.
हे अभिचं घर आहे आणि हे काकांचं घर आहे त्याच्या. मस्त आहे, एंट्रन्स खूप छान आहे. एक नंबर घर आहे, एक नंबर घर, खूप भारी आहे.
नाही नाही, मी अमितला म्हणून 4-5 सांगितलं, बोललो आम्ही जेवणार नाही बोललो.
नाव काय तुझं सांग?
श्रेया.
श्रेया आपल्याला आता तिची वाडी दाखवणार आहे.
मी येऊ तुझ्यासोबत येऊ काय?
श्रेया आता आपल्याला वाडी दाखवते. चल श्रेया. श्रेयाची छत्री बघ, मस्त आहे. छोटी छत्री आहे ना.
निखिल, या सगळ्या सुपारीच्या आणि नारळाच्या बागा आहेत.
कुठे पण ऍडजस्ट होते.
ही सुपारीची आहे, ही पण सुपारीची आहे, सर्व सुपारीचीच आहे.
हा, ही पण सुपारी आहे. आणि हे झाड कुठलं आहे?
हे ना लिंबाचे.
लिंबाचं झाड आहे ते. आणि नारळाचं झाड कुठे आहे?
नारळाचं झाड ते बघा.
चिक्कू दाखव, फणस दाखव.
कोणाच इथं नाही आहे.
फणस इथे नाही, फणस इथे नाही.
हा काय फणस? तो बघ वरती.
हा पेरू आहे.
कुठला तो?
हा हा.
हा पेरू आहे काय? अरे वा. ये
आणि हा काजू आहे.
काजू पण आहे.
हे पण सुपारी.
हे कुठलं झाड आहे?
तुला सुपारीचं.
आणि हे कुठलं झाड आहे?
हे तेरी तेरी
म्हणजे
भाजी असते.
भाजी असते याची.
आणि हे आंबा.
हे आंबा आहे.
आणि हा काजूवाला आंबा.
खूप छान बांधकाम आहे या घराचं आणि खूप जुन्या स्टाईलचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की दगड आणि माती यूज करून बनवलेलं आहे. आणि हे अजून 15 ते 20 वर्ष सहज टिकू शकतं असं बांधकाम आहे. तशी जुनी घरं जी आहेत त्याच्यात मेंटेनन्स असतो. मेंटेनन्स जरी असला तरी पण शाश्वत आहे, शाश्वत ज्याला बोलतो आपण. कुठे आता शेतात आले ते, छोट्याशा शेतात आहे छकुलीच्या. काय लावलंय छकुली ह्याच्यात? मिरची लावले,
आणि भेंडी आहे.
भेंडी लावली आहेस, ती भेंडी लावले, ही वांगी लावले.
ही भेंडी, ही वांगी.
अरे वा. हे काय लावलंयस? कलिंगड.
नाही
हे काय लावलंयस?
चालले तिकडे.
आणि हे मला कलिंगड वाटतंय, तुला काय वाटतंय?
मला पण तसंच.
है ना, तुला पण तेच वाटतंय ना?
रताळी आणि ही भाजी आणि ही पण रताळी.
ही रताळी आहे, ती दोन्ही रताळी आहेत. हा ग, छान आहे.
हा.
तू कधी करते शेती?
हा हा दाखवू शकतो.
शाळेत आल्यावर करते?
हो.
अरे वा. वरती झरा आहे, तो दाखवते ती आपल्याला. चला.
पुढे होत नाही.
विश्रुत घ्या रेकॉर्डिंग होते.
चालू आहे. खाली बघा खड्डा आहे. ती आम्हाला जंगलात नेते झरा दाखवायला आणि इथेच राहते ती, त्यामुळे कॉन्फिडन्सने दाखवते आम्हाला. हे तुला इथे कुठले कुठले प्राणी दिसतात?
हे कसं
इथे आता कोण नाही आहे पावसात.
पावसात कोण नाही, पण इतर वेळेला कोण कोण दिसतं तुला?
साप दिसतो फक्त आणि बेडूक.
साप दिसतो, मुंगूस दिसतो?
म्हणजे आपण जे आता अनिकेत असं वगैरे सगळ्यांना बघतोय ना,
मुंगूस नाही दिसत.
नाही दिसत. आणि
फक्त आणि मांजर दिसत.
मांजर पण असते.
घाबरत होतो
आणि वानर?
मांजर पण असतो आणि खेळतो पण.
वानर असतात का? वानर
हो असतात.
पण निखिल आपल्याला लागला जरा खालनं गेला पाईप.
हा
ते रानात असतात.
रानात असतात ते.
पायपाव पाहिजे नका रे,
ही स्लीपर घालून ट्रेक करते आणि आपल्याला ट्रेकिंगचे शूज लागतात. बघा जरा विचार करा, सपासप चालली आहे ती.
पाऊल पण दाखवा. आपला खरंच सक्सेस चालली आहे रे.
एक नंबर.
हा हा पाय उचलून दाखवा. मला जरा लागला आपला
बेडकाने उडी मारली ह्याच्यात.
हा
12 महिने जरा बोल.
बेडकाने उडी मारली ह्याच्यात.
बेडकाने उडी मारली, आता लगेच मारली.
कोणी उडी मारली?
बेडकाने.
ठीक आहे, बेडू आपलाच आहे.
हा झरा आहे जिथून या गावाला पाणी जातं आणि हा 4 घरांना पाणी जातं इथल्या आणि 12ही महिने असतं.
फक्त आपल्या चार घरांनी.
ह्याच्याबद्दल सांग जरा अभि.
ॲक्च्युली असं आमचे काका वरती जंगलावरती जंगल फिरतीला गेलेले. हे पूर्ण पॅक होतं इथे, ॲक्च्युली काहीच नव्हतं. पण असंच काहीतरी दगड एक साईडला झाला पावसाने व काही दगड साईडला झाला आणि इथे छोटासा पाण्याचा स्रोत दिसला, जो आधी वाटलं की ते पावसाचं पाणी जमा असेल, पण काही कालांतराने बघतोय उन्हाळा आला, हिवाळा येऊन गेला, उन्हाळा आला तरी बघतोय तर आम्ही पाणी ॲज it is आहे तसंच होतं. तेव्हा आम्ही थोडंसं झऱ्याची साईज मोठी केली खोदून वगैरे, तेव्हा आम्हाला समजलं हा 12ही महिने झरा आहे. त्यामुळे आमची ही खालची जी 5 घरे आहेत आम्ही जाधव बंधू सगळे, त्यांना आम्हाला या झऱ्याचं 12ही महिने पाणी असते, तरी पाण्याचा तुटवडा इथे कधीच आम्हाला भासला नाही.
नाही, म्हणजे हा कधी शोधला तुम्ही साधारण?
बेडकाने आता इथून दगडावर उडी मारली.
साधारण आता हा शोधून जवळजवळ 4.5-5 वर्ष झालेत हा झरा आम्हाला लाभला आहे.
कुठे
आतमध्ये आहे.
सही आहे. म्हणजे 5 वर्षा आधी आहे, रिसेंट डिस्कवरी आहे ही असं बोलू शकतो. आणि असे झरे शोधून पाण्याचा प्रश्न सोडवणं ही खूप छान गोष्ट आहे. आणि इथल्या 4 घरांना ह्याचं पाणी जातं आहे आणि खूप स्वच्छ आणि नितळ आहे.
हे पाणी पिऊ शकतो आपण, असं पाणी डायरेक्ट.
हो, वरती संपूर्ण जंगल आहे.
सह्याद्री रेंजेसमधली जैवविविधता एकदम भारी आहे. इथे नवीन नवीन डिस्कवरीज होत असतात. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या, बेडकांच्या जातीच्या, अशा वेगवेगळ्या वनस्पतींच्या डिस्कवरीज होत असतात. तर याचाही अभ्यास करायला इथे येऊ शकता तुम्ही.
तूच पकड.
चला खाली जाऊया.
करून गेला पाहिजे आपल्याला.
बाथटब बघू कसं आहे बाथटब आपला.
हा.
हा, इथे मस्त बाथटब आहे,
मस्त छोटंसं मजा यायची. छोट्या असताना हे मोठं वाटायचं ना आम्हाला.
जकूझी.
बघ ना,
आता आपण आलोय अभिच्या घरी. चल तिथपर्यंत जाऊया.
जे बंद असतं.
ओ, अभि काका.
हा,
पत्र्यावरती नारळ पडलेले आहेत. <laughs> पद्धतशीर नारळ पडलेले आहेत पत्र्यावरती.
सो हे घर बंद असतं. इथे येण्याच्या आधी आम्हाला साफसफाई करावी लागते. भरपूर सारी साफसफाई करावी लागते. सध्या बंद आहे. जरा पाय सावकाश आणि इथून डायरेक्ट परत.
एकदा बटर चिकन बनवायला सांगायला बघ.
हा, बटर चिकन. कोकम दाखवते बघा सगळी कोकम. हाताला लागतील असा कोकम आहे, लगेच हाताशी येणारा.
मला पण एक दे,
हा कोकम जेव्हा आपण फोडतो अतिशय लालसर, ही जी बी चोपून खाण्याची मज्जा आहे, अप्रतिम चव. तुम्हाला ट्राय करायचं असेल प्लीज कोकणात भेट द्या, त्याशिवाय कुठे भेटणार नाही.
मला दे काढून. दे.
काय कोकम
आंबट होता बाबा.
टाकायचं.
ठीक आहे,
फांदी दे मला.
त्यात टाक.
चल विसरत वरतीच राहता.
वरतून मध्ये काढायचं.
वरतीच नाही नाही, खाली खालून जायचं आपलं. आर पार जाएंगे चलो.
त्याला खाली उतरव.
चला खेळ जरा खाली आता. चल.
चलो, अशा रीतीने
काहीच नाही रे. अरे 45 डंपेच घेतो यार मी 45.
चाललोय.
कशी वाटतं? म्हटलं आता की आमचे पंजोबापासूनचे हे झाड आहे फणसाचं, अजूनही जवळजवळ ना 60 ते 70 फणस हा देतो. 60 ते 70 फणस या मोसमात.
सही आहे.
अगदी हाताला लागत, आता मे महिना सीझन गेला, अगदी असे हाताला लागून आंबे येतात. इव्हन ह्या छोट्याशा मुलगी हाताने आंबे काढू शकते, असे आंबे तिथे. अतिशय मज्जा आहे. मग तो ऋतू कोणताही असू द्या, इव्हन उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, जबरदस्त मजा.
कोकणात यायची हीच मजा आहे. वेगवेगळ्या सीझनमध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला वेगवेगळा अनुभव घ्यायला मिळेल. ह्या गावामध्ये जर हे गाव पन्हाळकाजी caves च्या एवढं जवळ असेल तर इथे पर्यटन सुद्धा होऊ शकतं आणि गावातली जी हां हां हां.
वरती जंगल सफारी होऊ शकते. वरती जंगल सफारी, अतिशय फळबागा वगैरे वरती.
आणि मला असं वाटतं की इथे जर होमस्टेज बनवले आणि जर पर्यटन विकास केला तर मला वाटतं या दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान होईल आणि लोकांना वेगवेगळ्या गोष्टी एन्जॉय करायला मिळेल, राहायची सोय होईल.
इव्हन तुम्ही बीच, समुद्र किनारा एन्जॉय करू शकता, रिव्हर साईड तुम्ही एन्जॉय करू शकता अँड the सबसे बेस्ट जंगल सफारी तुम्ही एन्जॉय करू शकता.
कारण कारण बऱ्याचदा लोक पन्हाळकाजीला येतात, व्हिजिट करतात, एक 15 ते 20 मिनटं स्पेंड करतात आणि मग नंतर निघून जातात. पण जर आजूबाजूच्या गावांनी जर हे विकसित केलं तर मला वाटतं एक शाश्वत पर्यटन इथे होऊ शकतं.
आणि फ्रँकली स्पीकिंग 15 ते 20 मिनिटामध्ये पन्हाळकाजी लेण्या फिरून होत नाही. अक्षरशः 3 ते 4 तास पण कमी पडतात त्या लेण्या फिरायला. एवढं अतिशय सुंदर बांधकाम केलेलं आहे तिकडे. इथे आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी यूज करतोय उन्हाळ्यामध्ये. जाम अतिशय म्हणजे मजा येते क्रिकेट खेळायला इथे. त्या म्हणजे आमची सिक्स लाईन बाउंड्री लाईन कशी, एखादं आंब्याचं झाड म्हणजे आमची ती सिक्सर लाईन, बाउंड्री लाईन, ती अशी वेगळीच मज्जा.
आणि वरती जे जंगल आहे तिथे फॉग येतोय, लिटरली फॉग येतोय आणि या सर्व चार डोंगरांच्या मध्ये हे गाव आहे.
तिथे ॲक्च्युली डोंगर आहे, त्याच्या मागे सुद्धा डोंगर आहे, तो काहीच आपल्याला दिसून येत नाही तुम्ही नीट बघितलं तर.
अच्छा, म्हणजे ह्याच्या मागे डोंगर आहे.
डोंगर आहे.
हा.
तुला भेटायची इच्छा आली. ही 102 वर्षाची आजी आहे, अजून चालते. 102 वय आहे तिचं.
ते बोट करता.
हा, नाही नाही, नको चाय वगैरे नको, पिया चाय.
बघा, आजीने नाताला आंबे दिलेत भेट म्हणून, गावची आठवण.
आजी आहे.
मग <laughs>
हा, आजी आहे, नातू आहे.
बरोबर आहे.
हेच तर कोकणातलं प्रेम आहे. आपण जेव्हा पण येतो कोकणात, आपण त्यांना काही नाही दिलं तरी चालतं, पण ते आपल्याला नक्की देतात काही ना काहीतरी. मी पण जेव्हा माझ्या मामाकडे जातो तेव्हा अनेक मामा आहेत माझ्या गावात किंवा मावशी असेल, ते काही ना काहीतरी छोटं मोठं देतच असतात. तर हेच कोकणाचं प्रेम आहे.
लिंबाचं झाड आहे, भरपूर लिंबू झालेत, लागलेले आहेत, ग्रीन ग्रीन, काही खाली पण पडलेले आहेत.
हो.
दररोज लिंबू सरबत बनवून पिऊ शकतो. <laughs> टाटा. चलो आता आम्ही निघतोय इकडून आणि इकडनं डिरेक्टली जाऊ पन्हाळेकाजी caves ला. एक मिनिट, लिंब.
लिंब राहिलेत दे, <laughs> लिंब राहिलेली. एक नंबर मजा आली आहे. तर मित्रांनो, ट्रॅव्हल मुडीचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मला असं वाटतं की हे गाव एका दिवसात फिरून होण्यासारखं नाही आहे, त्याच्यामुळे अभिला घेऊन आम्ही पुन्हा येतो या गावात व्हिजिट करायला आणि एक्सप्लोअर करायला, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे.
ते आमचं ना बोलो असं आपल्याकडे जाताना जाऊ वगैरे आणि वरती वगैरे गेलो.
गाडीपर्यंत जातोय, खूप पाऊस पडायला लागलाय, सर्व भिजलेत.
सो भरपूर पाऊस पडलेला आणि पूर्ण ओलं चिंब आम्ही सुद्धा होऊन गेलेलो. मी ते आम्ही चेंज केले आता सगळे कपडे. मस्त बस स्टॉपचा विसावा भेटला आम्हाला. कार इथे पार्क केली आहे, बघू शकता. आणि इथे कपडे चेंज करतो.